मंडळी रामराम. मी माझ्या शेतामध्ये जे आहे ते मिरची पिकाची लागवड केलेली आहे आणि 2 ते 3 दिवसाला त्याची तोडणी पण आहे आणि पीक जे आहे ते एकदम उत्कृष्ट क्वालिटीचं आलेलं आहे. फळधारणा जी आहे ते एकदम बढिया आहे. फुलांचं रूपांतरण जास्तीत जास्त फळधारणेमध्ये झालेले आहे आणि ते करण्यामागचं जे आहे ते माझा काही अभ्यास आहे. मी काही शेतकऱ्यांसोबत चर्चा केल्या होत्या जे सातत्याने मिरचीची लागवड करतात. त्यानंतर ज्या एरियामध्ये मिरचीची लागवड केली जाते त्या एरियातील जे व्यापारी आहेत, जे कृषी सेवा केंद्र आहेत त्यांच्यासोबत चर्चा केली होती आणि इतर जो आहे तुम्ही अभ्यास करण्याचा जो आहे तो प्रयत्न केला आणि त्या सगळ्या गोष्टीतून काही कॉमन गोष्टी मी घेतल्या होत्या आणि त्या गोष्टी मी माझ्या शेतामध्ये इम्प्लिमेंट केल्या आणि त्याचा जे रिझल्ट जे आहे ते एकदम उत्कृष्ट पद्धतीचं आलेलं आहे. तर त्याच गोष्टी ज्या आहेत हे मला तुमच्यासोबत सांगायचे आहेत. तर फुलांचं रूपांतरण जास्तीत जास्त फळामध्ये जे करायचे मिरची पिकामध्ये, हे कोणतं काही जादू नाही आहे किंवा असं कोणतं विद्यामंत्र नाही आहे. हे एक सायन्स आहे, सायंटिफिकली प्रूव्हन काही गोष्टी आहेत. त्या गोष्टी जर आपण केल्या तर एकदम चांगल्या पद्धतीचं जे आहे ते फळधारणा आपल्याला आढळून येते. तर चार गोष्टी करायच्या आहेत आपल्याला त्याच्यामध्ये. तर ते कोणत्या आहेत तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगतो. तर त्याच्यातली पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे फुल अवस्थेपासून जे आहे ते 7 ते 8 दिवसाच्या अंतरानं आपल्याला बोरा आणि पोटॅशचा जो आहे तो स्प्रे द्यायचा आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट जी करायची आहे ती म्हणजे नत्रयुक्त जे खतं येतात त्याचा वापर आपल्याला फुल अवस्थेपासून कमी करायचा आहे. त्याचं कारण असं की त्याच्यामुळे जी वाढ होते ती वाढ होणार नाही आणि फुलांचं आणि फळांचं जे रूपांतरण आहे जास्त प्रमाणामध्ये होईल आणि एक प्रोडक्टिव्ह जो पार्ट आहे झाडामधला तर तो डेव्हलप होईल. त्यानंतर तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे जे केओलिन क्लेवाले आहेत प्रोडक्ट जे मार्केटमध्ये सध्या उपलब्ध आहेत किंवा जे सिलिकॉन बेस जे प्रोडक्ट आहेत तर त्याचे फवारणी आपल्याला घ्यायचे आहे, त्या वेटेबल स्प्रेची घ्यायची आहे. त्याचं कारण जो झाडामध्ये स्ट्रेस येतोय तो स्ट्रेस कुठेतरी कमी होईल आणि त्याचा एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट झाडावर आपल्याला दिसून येतो. त्यानंतरची जी गोष्ट आपल्याला करायची आहे ती म्हणजे ज्यावेळेस आपण पाणी देतो तर ते पाणी जे देतो पिकाला तर ते सायंकाळच्या टायमाला किंवा रात्रीच्या टायमाला द्यायचं आहे. त्याचं कारण असं की जे सकाळी सकाळी जे आहे ते नैसर्गिक हवेमध्ये परागीकरण चांगलं होतं आणि परागकण जे आहे ते रात्रीला किंवा सायंकाळी पाणी दिल्यामुळं चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतात. तर जे परागीकरणची क्रिया आहे एकदम उत्कृष्ट होते. परागीकरण क्रिया म्हणजे काही वेगळी गोष्ट नाही आहे, फुलांचं रूपांतरण फळामध्ये जे होतं त्यालाच परागीकरण प्रक्रिया असं म्हणतात. तर ते एकदम उत्कृष्ट पद्धतीचं जर करायचं असेल आपल्याला तर आपल्याला सायंकाळी किंवा रात्रीच्या टायमाला जे आहे ते आपल्याला पिकाला पाणी द्यायचं आहे. एक गोष्ट आणखीन आवर्जून सांगू इच्छितो ती म्हणजे जोपर्यंत झाड चांगल्या पद्धतीने डेव्हलप होत नाही तोपर्यंत जे हार्मोनल स्प्रे जे आहेत ते घेणं शक्यतो आपल्याला टाळायचं आहे. कारण की हार्मोनल स्प्रेचा जो रिझल्ट आहे आपल्याला ज्यावेळेस झाड डेव्हलप झालेले असतात त्या झाडावर आपण ज्यावेळेस हार्मोनल जे स्प्रे वापरतो तर त्याचे रिझल्ट जे आहेत ते एकदम उत्कृष्ट पद्धतीचे आपल्याला भेटतात. त्याच्यामध्ये मी पण एक स्प्रे केला होता, गोदरेज कंपनीचे डबल येतं, त्याचा फवारणी केली होती तर त्याचा रिझल्ट चांगला भेटला होता. त्याचं कारण की प्लॉट त्या पद्धतीचा डेव्हलप झाला होता, त्याच्यामुळे त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला आढळून आलेला आहे. त्या गोष्टी जर आपण चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट जर केल्या तर मॅक्झिमम जे फुल आहेत त्याचं रूपांतरण फळामध्ये झालेले तुम्हाला आढळून येईल. धन्यवाद.